मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अंकुश आता लगेच कॅमेऱ्यासमोर येतो आणि म्हणतो की मागचे दोन राऊंड खरंच खूप उत्सुकता वाढवणारे होते आणि खूप मजा आली. प्रत्येक स्पर्धकाने या राऊंडचा छान असा अनुभव घेतला, परंतु आता जी तिसरी राऊंड असणार आहे, जजेसने सांगितलं आहे की ही राऊंड जरा टफ असणार आहे, म्हटल्यावर स्पर्धकांनी सुद्धा थोडी काळजी घ्यावी लागेल. तर दुसरीकडे घरातील सर्वजण आता लगेच टी व्ही ऑन करतात आणि लगेच तो शो पाहू लागतात. इकडे आता अंकुश म्हणतो, आता आपण आपल्या जजेसचं स्वागत करूया, समीरन सर आणि मल्लिका मॅडम. तेव्हा आता ते दोघेही सर्वांना नमस्कार करत पुढे येतात. आता ते जजेस तिथे आल्यानंतर अंकुश म्हणतो, आता आपण आपल्या महाराष्ट्राच्या सुगरण जोड्यांचं अगोदर स्वागत करूयात. आपली पहिली जोडी असणार आहे Sanjana आणि अनिरुद्ध यांची. तेव्हा ते दोघेही पुढे येतात, सर्वांना नमस्कार करतात. Yash त्याचबरोबर नितीन देखील आता तेथे उपस्थित असतात. दुसरीकडे घरातील सर्वजण आता Sanjana अनिरुद्ध आल्यामुळे थोडेच टाळ्या वाजवतात. तर ईशा मात्र खूप वेळ टाळ्या वाजवत राहते. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद आता ओसंडून वाहत असतो. कांचन मात्र खूप नाराज असते. ती म्हणते, काय हो हे, मला तिकडे जायचं होतं स्पर्धा पाहायला पाहण्यासाठी, पण तुम्ही मला जाऊ दिलत नाही. तेव्हा आता नितीन शहासुद्धा तिथे गेले आहेत असं कांचन म्हणते. आप्पा म्हणतात, कारण ते तिथे जाऊन लाज नाही आणणार. तू त्याच्या नावाने सारखी ओरडत राहतेस, फक्त अनिरुद्धला प्रोत्साहन देतेस. मग आयोजकांनीच मला सांगितलं की यांना घरीच ठेवा म्हणून. तेव्हा आरोही आणि अनघा हे दोघेही आता त्यांच्याकडे पाहून मात्र हसत असतात. तेव्हा कांचन रागातच विचारते, कोण म्हणालं ना ते मला अगोदर सांगा, मी आता त्यांच्याकडे बघतेच जाऊन, सांगा बरं नाव कुणाचं. आप्पा म्हणतात, अजून लाज काढू नको म्हणजे झालं. कांचन म्हणते की आता पुढच्या वर्षी जेव्हा मी त्या स्पर्धेसाठी जाईल ना तेव्हा मग त्या आयोजकांकडे बघतेच. सर्वजण आता डोक्यालाच हात लावतात. मग आता बरं झालं तू सारखी लाज काढत राहते तिथे गेल्यानंतर. मी अनघाकडून त्या दिवशी ते डबे घेतले म्हणून बरं झालं, नाहीतर तेथे जाऊन आपली मागत राहिली असती, तुमचा पदार्थ मला द्या चाखायला आणि असं तसं. आप्पा तिच्यावर ओरडतात. तेव्हा नक्की काय झालं होतं त्या दिवशी असं आता ईशा विचारते. त्यावेळी आप्पा म्हणतात, अगं स्पर्धकांनी केलेले जे पदार्थ आहेत ना ते कांचन डबा घेऊन चालली होती ते पदार्थ घरी घेऊन येण्यासाठी. हा ईशा देखील आता डोक्यालाच हात लावते. मग आता आप्पा म्हणतात, अगं मी बरं झालं अनघाकडे ऐनवेळी ते डबे दिले. आप्पा आता कांचनला सारखे सारखे बोलत असतात. तेव्हा कांचन म्हणते, किती जणांचे मला फोन आले होते तुम्हाला माहिती आहे का? जेव्हा मी टी व्हीवर दिसले ना तेव्हा मला खूप छान वाटलं होतं, पण त्या ओरसेकरणीचा सुद्धा फोन आला होता. ती मला कशी म्हणते, अहो कांचनताई तुम्ही टी व्हीवर जरा जाडच दिसता हा, अशा प्रत्यक्ष पाहिल्यानंतर जास्त दिसत नाही, पण टी व्हीवरचं जरा वेगळंच दिसणं असतं. आणि विनायक राव अजूनही तसेच तरतरीत आणि रुबाबदार दिसत होते. तेव्हा आप्पा आता लगेच ताट मान करून तिथे बसतात. तेव्हा अनघा आणि त्याचबरोबर ईशा हे सर्वजण हसत असतात, कारण आप्पांना आता वेगळाच आनंद झालेला असतो. तेव्हा कांचन म्हणते, उर्सेकरीन सारखीच म्हणत होती की विनायकराव खरंच खूप छान दिसतात, रुबाबदार. त्यावेळी आप्पाला अजूनच विचारतात, काय गं मग कांचन, अजून काय म्हणाली उर्सेकरीन बाई? आता कांचन रागातच आप्पांना म्हणते, काही उर्सेकरणीचा फोन आला नव्हता. अजूनही मी बघते ना तुमच्याकडे कधी कधी, जेव्हा त्या उर्सेकरणीचा विषय निघतो ना तेव्हा तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज येतं. काय आहे हो तिच्यामध्ये एवढं, असं म्हणून ती आप्पांना गप्प करते. तेव्हा सर्वजण त्या दोघांवर आता हसतात. मग इकडे आता दुसऱ्या जोडीला अंकुश पुढे बोलवतो. कल्पना शेट्टी आता पुढे येते. मग आता अनिश देखील तेथे आलेला असतो. तो म्हणतो, मला उशीर झाला का रे Yash? तेव्हा Yash म्हणतो, नाही, अगदी वेळेत आला. इकडे सर्वजण टी व्हीवर आता अनिशला पाहतात. ईशा आता लगेच ओरडू लागते, काय गरज होती याला नुसता शो ऑफ करण्याची, तिकडे जायची गरज होती का याला? त्यावेळी आता अनघा म्हणते, अगं Yash ने तिकडे त्याला बोलवलं असेल आणि जाऊ देत ना, Yash चा तो मित्र आहे. तेव्हा रागातच ती म्हणते, तिकडे आता आईला आणि मिहिरला चेअर करायला नितीन आहे, Yash आहे आणि त्याचबरोबर अनिशसुद्धा आहे, पण बाबांना चेअर करायला आपल्या घरातलं कुणीच नाही, असं म्हणून ती वैतागते. तेव्हा अनिरुद्धला चेअर करण्यासाठी तू जाना मग आता तिकडे, असं कांचन तिला म्हणते. तेव्हा ती म्हणते, नको, आता मला जायचंच नाही, कारण तो आहे तिकडे. तेव्हा तो म्हणजे कोण असं कांचन विचारते. तेव्हा अनिशबद्दल बोलतीये मी. मग आता कांचन म्हणते, अगं जा, तेवढंच त्या निमित्ताने तुमचं बोलणंसुद्धा होईल. तेव्हा ईशा म्हणते, आजी प्लीज हा, मला त्याच्याबरोबर अजिबात बोलायचं नाही, असं म्हणून ती चिडते. दुसरीकडे अंकुश हा आता शेवटची जोडी, गुरुशिष्याची जोडी Arundhati केळकर आणि मिहीर शर्मा यांची, असं म्हणून तो आता त्या दोघांनाही बोलवतो. त्याचवेळी आता Yash आणि नितीन मग अनिश हे तिघेही आता दोघांना चीअर करतात. कमॉन आई असं आता Yash म्हणतो. तेव्हा सर्वजण Yash कडे पाहतच राहतात. Sanjana मात्र रागातच त्याच्याकडे पाहते, कारण आम्ही आलो तेव्हा याने आम्हाला तर चीअर केलं नाही. त्यानंतर आता मल्लिका मॅडम ह्या पुढे सांगू लागतात, मी आज तुम्हाला एक टास्क देणार आहे. म्हणजे पूर्वीच्या काळी तर लाईट नव्हती, त्यामुळे बरीचशी कामं ही हाताने केली जायची किंवा वेगवेगळी अशी हातानेच यंत्र बनवली जायची. मग आता ती यंत्र कोणकोणती आहे? तेव्हा Sanjana म्हणते, पूर्वीच्या काळी हाताने कपडे धुवायचे, परंतु आता वॉशिंग मशीन आली आहे, सुद्धा हाताने घासायचे, परंतु आता डिश वॉशर आलं आहे. तर प्रत्येकजण आपापल्या परीने सगळं काही सांगू लागतात. मग आता समीरन सर म्हणतात, अशी एक वस्तू राहिली आहे की ज्याचा आपल्याला खूप फायदा व्हायचा आणि विशेष करून स्त्रिया हे सकाळी उठल्याबरोबर काम करायच्या. मग आता लगेच पुढे ही अंकिता येते आणि त्याच्यावरचं कापड काढते, तर ते असतं जातं. पूर्वीच्या स्त्रिया सकाळी उठल्याबरोबर अगोदर धान्य दळायच्या असं आता समीरन सर म्हणतात, परंतु आता पिठाच्या गिरणी आल्या आहेत, घरोघरी आता गिरण आहे. आता समीरन सर हे टास्क देतात की पाच मिनिटामध्ये जास्तीत जास्त धान्य दळून दाखवायचं आणि ओव्यासुद्धा गायच्या. तेव्हा आता सर्वांनाच खूप आनंद होतो. Sanjana अनिरुद्ध मात्र काय असं मोठ्याने ओरडतात. सर्वजण त्यांच्याकडे पाहू लागतात, कारण हा टास्क Sanjana साठी खूपच अवघड असतो.
दुसरीकडे आता कांचन म्हणते, माझी सासू ना सारखी मला अशी जात्यावर धान्य दळायला सांगायची का. अनघा म्हणते, आजी मी जेव्हा लहान होते ना तेव्हा आमच्याकडे सुद्धा गिरण नव्हती आणि गावात कोणाकडेच नाही. मग आई आणि काकी सकाळी उठून लवकर धान्य दळायच्या. कांचन म्हणते, हो ग, मग तुझ्या आईने खूप मेहनत केली आहे तशी, आणि मला ना माझी सासूबाई मुद्दामच धान्य दळायला सांगायची. आप्पा आता हसू लागतात. तेव्हा का बरं असं ईशा आणि अनघा या विचारतात. तेव्हा माझं वजन कमी व्हावं यासाठी म्हणायच्या की टीचभर तरी तुझं वजन कमी होईल यासाठी तू धान्यच दळ. सर्वजण आता तिच्यावर हसतात. ती म्हणते, तुम्हाला हसायला काय झालं? मग आता आरोही म्हणते, काही नाही असं म्हणून आता ती पुन्हा हसू लागते. तर कांचनला राग येतो. त्यावेळी आता आप्पा म्हणतात की तो नाकावरचा राग सोड, तुझ्या लेकाला धान्य दळता येतं की नाही ते बघ. मग आता कांचन म्हणते, हो त्याचं जाऊ द्या, Sanjana ला सुद्धा हे काम जमणार नाहीये. इकडे आता अंकुश महेश शेट्टी आणि कल्पना शेट्टी यांना पुढे बोलवतो आणि म्हणतो, पाच मिनिटाच्या आतमध्ये तुम्ही आता हे पीठ दळायचं आहे. तेव्हा ठीक आहे असं ते दोघेही म्हणतात आणि पीठ दळायला घेतात. Sanjana आणि अनिरुद्ध मात्र चेहरा पाडूनच उभे राहतात आणि ते दोघेही कसे पीठ दळतायत ना ते पाहतात. अनिरुद्ध म्हणतो, Sanjana कुकिंगचा होता आणि मग हे असं कसं? तेव्हा ती म्हणते, अरे काही गुगली तर असणारच ना, कारण एवढी मोठी रक्कम बक्षीस म्हणून आहे म्हटल्यावर एवढं तर होणारच ना. त्यावेळी आता अनिरुद्धला Sanjana म्हणते, तू काळजी करू नकोस, मला जमेल अरे. तेव्हा तो म्हणतो, खरंच तू दळलं आहे का? तेव्हा ती म्हणते, अरे बघ ना ते दोघे कसे दळतायत, एका हातामध्ये धान्य घ्यायचं, दुसऱ्या हाताने ते व्हील आहे ना ते असं भरभर ओढायचं. फक्त आता एकच गोष्ट आपल्याला समजली पाहिजे, Arundhati आणि मिहीर हे दोघेही किती धान्य दळतायत, कारण त्यांच्यापेक्षा थोडं जास्त तरी एका पॉईंटने आपण धान्य दळलं पाहिजे. म्हणून आता ते दोघेही आता Arundhati आणि त्याचबरोबर मिहीरबद्दलच डिस्कस करत असतात. कल्पना आणि महेश हे दोघेही आता खूप भरभर धान्य दळत असतात. सर्वांना त्या दोघांचं खूप कौतुक वाटत असतं. इकडे आता मिहीर म्हणतो, मला तर अजिबात हे जातं पकडता सुद्धा येत नाही. Arundhati म्हणते, काळजी करू नको, अरे मला आहे सवय त्याची, कारण पूर्वीच्या काळी जेव्हा माझी आजी होती ना तेव्हा तिला फक्त जात्यावर दळलेलीच भाकरी लागायची. आम्ही सर्वजण गिरणीतून दळून आणायचो आणि आजीसाठी एक भाकरी रोज वेगळी करायचो. त्यावेळी आता मिहीर म्हणतो, असं आहे का? मग आता Arundhati म्हणते, अरे पूर्वीच्या काळी एक गोणभर पीठ रोज लागायचं, कारण मोठी मोठी कुटुंब होती ना त्यामुळे, आणि अशा गिरणी वगैरे नव्हत्या ना आपल्या अगोदर. मग आता चार पाच स्त्रिया एकत्र यायच्या आणि बिचाऱ्यांची कंबर दुखायची, हात अगदी भरून यायचे हे पीठ दळून दळून. मग काय करायचं, त्या स्त्रिया ह्या सर्वजणी ओव्या गायच्या, म्हणजे कसं मनही रमतं आणि पीठही पटकन दळून होतं, थकवासुद्धा जाणवत नाही, असं नेहमी होतं. वेळी आता ओव्या म्हणजे काय असतं असं मिहीर विचारतो, Arundhati त्याला समजावून सांगत असते. तर इकडे कल्पना आणि महेश हे दोघेही आता खूप वेगाने जात्यावर पीठ हे दळत असतात.
त्यावेळी आता Sanjana अनिरुद्ध टक लावून त्या दोघांकडे पाहतच राहतात. मग आता मिहीर हा ओव्या म्हणणार का? तेव्हा आता Arundhati म्हणते, छे रे, इथे कुठे ओव्या म्हणायच्या, बा पाहू आपण काय करायचं ते. तर आता इकडे पाच मिनिट ह्या कल्पना आणि महेशचे संपतात. तेव्हा आता त्यांचं दीडशे ग्रॅम पीठ हे गोळा होतं. त्यामुळे आता जजेस देखील खुश होतात, त्या दोघांचं अभिनंदन करतात. मग आता दुसरी जोडी असते ती Arundhati आणि मिहीर शर्मा या दोघांची. ते दोघेही आता पुढे येतात. तेव्हा आता मिहीर सारखा सारखा Arundhati ला म्हणत असतो की तुम्ही ओव्या म्हणा प्लीज. तेव्हा Arundhati म्हणते, अरे इथे कुठे मिहीर बाळा. मग आता समीरन सर विचारतात, काही प्रॉब्लेम आहे का तुमचा? मग आता Arundhati म्हणते, नाही हो, पण हा मिहीर म्हणतोय की ओव्या म्हणा म्हणून. तेव्हा आता समीरन सर म्हणतात, अहो तुमच्या आवाजातल्या ओव्या ऐकायला आम्हाला नक्कीच आवडतील. असा लाईव्ह शो आम्ही तुमचा कधी पाहिला नाही गाण्याचा, पण आता ओव्या गाणं प्लीज. सर्वजण आता Arundhati ला फोर्स करतात. दुसरीकडे अनघा आणि आरोही हे खूपच खुश होतात. Yash, नितीन त्याचबरोबर अनिश हे तिघेही चिअरअप करू लागतात. Arundhati प्लीज म्हण ना. तेव्हा सर्वांच्या आग्रहाखातर Arundhati आता लगेच पीठ दळता दळता ओव्या म्हणू लागते. तेव्हा सर्वांनाच ते खूप आवडतं. दुसरीकडे घरातील सर्वजण अगदी कौतुकाने Arundhati कडे पाहत असतात. Sanjana आणि अनिरुद्ध मात्र दोघेही आता Arundhati कडे पाहतच राहतात. मित्रांनो, पुढील भागामध्ये Sanjana आणि अनिरुद्धची जात्यावर पीठ दळताना मात्र खूपच धांदल उडते. त्या दोघांना पन्नास ग्रॅम देखील आता पीठ दळता आलेलं नसतं. त्यानंतर जजेस आता म्हणतात की आता आपण ह्या राऊंडमध्ये कोण विजेते झालं आहे ना ते पाहूयात. Sanjana अनिरुद्धला म्हणतात की तुम्ही पन्नास ग्रॅमसुद्धा पीठ दळलेलं नाही. अनिश, Yash त्याचबरोबर नितीन हे तिघेही आता त्या दोघांवर हसतात. तर Arundhati आणि मिहीर हे दोघेही या राऊंडचे देखील विजेते झालेले असतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.